मी डॉक्टर गणेश पुंडलिक आहे. आत्मा मलिक हॉस्पिटल येथे मी दुर्बिणीद्वारे गुडघ्याचे ऑपरेशन्स आणि गुडघा बदलीचे ऑपरेशन येथे करत असतो. आताच नुकताच आम्ही 66 वर्षांचे आजोबा, ज्यांचं नाव सोपान काळे आहे, ते यवतमाळचे पुसद येथे आहेत. त्यांचे दोन्ही गुडघे खराब झाले होते, गुडघ्याला पूर्ण बाक आलेला होता. तरी त्या रुग्णास आम्ही आत्मा मलिक हॉस्पिटल येथे मुख्यमंत्री सहायता निधी वापरून आम्ही त्यांच्या गुडघ्या बदलीचं ऑपरेशन केलं आणि आता ते पहिल्यापेक्षा चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्यांच्या गुडघ्याचा जो बाक होता तो पण सरळ झालेला आहे. जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरच्यांमध्ये कोणाला गुडघ्याचे प्रॉब्लेम असतील तर इथे अवश्य एकदा भेट द्या. आमची टीम इथे कार्यरत आहे, जी तुम्हाला पुन्हा तुमच्या जीवनामध्ये आणण्यासाठी काम करेल. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की बाबांना चालायला किती त्रास होतो आहे आणि त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता की त्यांना गुडघ्याला पूर्ण बाक आलेला आहे. ऑपरेशन केल्यानंतर बाबा एकदम सुरळीत झाले. बाबांना जो बाक होता तो बाक पण सरळ झाला. जे दुखणं ऑपरेशनच्या आधी होतं ते पण एकदम सुरळीत झालं आणि तुम्ही बघू शकता की बाबा डिस्चार्ज होताना किती आनंदी आपल्या घरी वापस चालले आहेत आमच्या हॉस्पिटलमधून.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.